काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. आपण सारेच ना कोणत्या ना कोणत्या स्वप्नात हरवलेलो असतो, गुंतलेलो असतो. हे स्वप्न जशी आशेची, प्रेमाची, कधी कधी स्वतःच्याच अस्तित्वाची असतात. पण ह्या स्वप्नातून सत्यात उतरणंही तितकंच गरजेचं असतं. एक अशी वेळ येते जिथे आपल्याला वाटतं की हे सारं सोडावं स्वप्न आणि खरेपणात उतरावं. ही अशी जागा जिथे आपल्याला आपल्या गळ्यातले चांदण्यांचे हात उतरवावे लागतात. ही अशी स्थिती, असा क्षण कुसुमाग्रज त्यांच्या स्वप्नांची समाप्ती ह्या कवितेत सुंदर पद्धतीने मांडतात. ते असे मांडतात की वाचताना आणि ऐकताना असं वाटतं की आपल्यातून आपले स्वप्न निसटत चाललेत. तर ऐकूयात ना ही कविता कुसुमाग्रज यांच्या शब्दात, स्वप्नांची समाप्ती. स्नेहहीन ज्योतिपरी मंद होई शुक्रतार, काळ्या मेघखंडास त्या किनारा ती निळ्या धारा. स्वप्ना सम एक एक तारा विरे आकाशात, खिरे रात्र कणकण प्रकाशाच्या सागरात. काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. रात पाखरांचा आर्त नाद नच कानी पडे, रात पाखरांचा आर्त नाद नच कानी पडे, संपवनी भावगीत झोपलेले रात किडे. पहाटेचे गार वारे चोरट्याने जगावर, पहाटेचे गार वारे चोरट्याने जगावर, येती पाय वाजतात वाळलेल्या पानांवर. शांती आणि विष्णता दाटलेली दिशांतून, शांती आणि विष्णता दाटलेली दिशांतून, गजबज गाजवील जग घटकेने दोन. जमू लागलेले दव गवताच्या पातीवर, भासते भू तारकांच्या आसवांनी ओलसर. काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. प्राजक्ताच्या पावलाशी पडे दूर पुष्परास, वाऱ्यावर वाहती हे त्याचे दाटलेले श्वास. ध्येय प्रेम आशा यांची, ध्येय प्रेम आशा यांची होतसे का कधी पूर्ती, वेड्यापरी पूजतो या आम्ही भंगणाऱ्या मूर्ती. खेळ्यामध्ये बांधलेले बैल होऊन या जागे, गळ्यातील घुंगरांचा नाद कानी येऊ लागे. आकृतींना दूरच्या त्या येऊ लागे रूपरंग, आकृतींना दूरच्या त्या येऊ लागे रूपरंग, हालचाल कुजबूज होऊ लागे जागोजाग. काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. होते म्हणू स्वप्न एक एक रात्र पाहिलेले, होते म्हणू स्वप्न एक एक रात्री पाहिलेले, होते म्हणू वेड एक एक रात्र राहिलेले. प्रकाशांच्या पावलांची चाहूल ये कानावर, ध्वज त्याचे कनकाचे लागतील गडावर.
ओततील आग जगी दूत त्याचे लक्षावधी, उजेडात दिसू वेडे आणि ठरू अपराधी. काय सुंदर मांडले. तुम्हालाही आवडल्यास तर नक्की कमेंट करा. बाय.